आज जगभरातील लोक इको फ्रेंडली उत्पादने निवडण्यास सुरुवात करत आहेत. याचे एक कारण आहे, जसजसे आपले जग अधिकाधिक औद्योगिकदृष्ट्या प्रगत होत जाते, तसतसे ते अधिकाधिक अवांछित कचरा देखील निर्माण करते. दरवर्षी जगभरात पन्नास अब्ज नारळांची लागवड केली जाते. तथापि, या नारळाच्या शंखांपैकी तब्बल पंच्याऐंशी टक्के निव्वळ कचरा समजला जातो. नारळाचे एक झाड दरवर्षी सरासरी पंच्याहत्तर नारळ काढू शकते आणि नारळाच्या प्रत्येक कवचाला दोन वाट्या तयार करता येतात. याचा अर्थ असा होतो की प्रत्येक झाडापासून दरवर्षी एकशे पन्नास नारळाच्या शेलची उत्पादने मिळू शकतात. यावर एक नारळाचे झाड, जे आपल्याला तोडण्याची देखील गरज नाही, दरवर्षी पंधरा नवीन नारळाची झाडे लावण्यासाठी आपल्याला योग्य संख्येत वाट्या देऊ शकतात. त्यामुळे शाश्वत स्रोत, हाताने बनवलेले, बायोडिग्रेडेबल आणि टिकाऊ नारळाचे भांडे असण्याव्यतिरिक्त तुम्ही आमच्या नारळाच्या शेल उत्पादनांच्या प्रत्येक खरेदीसह पृथ्वीच्या जंगलाची पुनर्स्थापना करण्यासाठी सेवा देत आहात याचा आनंद घेऊ शकता. केरळ राज्यात शंभर वर्षांहून अधिक जुनी प्रथा, नारळाच्या कवचापासून बनवलेली उत्पादने खूप लोकप्रिय आहेत. नारळाच्या हस्तकलेचा सराव नारळाच्या झाडासह केला जातो, त्याला जीवनाचे झाड देखील म्हटले जाते, कारण त्यातून मिळू शकणारे समृद्ध उत्पादन आणि उपउत्पादने. नारळ स्वतःच निसर्गात सर्वात बहुमुखी आणि सेंद्रिय आहे. बळकटपणा, टिकाऊपणा आणि दीर्घकाळ टिकणारे गुण हे नारळाच्या शेल उत्पादनांना त्यांना त्यांच्या समकक्षांपेक्षा चांगले बनवतात. वापरण्यापूर्वी, दरम्यान आणि वापरल्यानंतरही नारळाच्या शेलची उत्पादने पर्यावरणाला अनेक शाश्वत फायद्यांसह प्रदान करतात. नारळाच्या कवचाची उत्पादने तुमच्या इंटेरियरला अत्याधुनिक सुंदरतेचा स्पर्श देतात. त्यांचे केवळ शंभर वर्षांचे शेल्फ लाईफ नाही, तर ते तुमच्या सर्व कटलरी आणि दैनंदिन गरजांसाठी व्यावहारिकरित्या पर्याय देखील आहेत. नारळाच्या टरफलांमध्ये उच्च घनता आणि मायक्रोपोरोसिटी असते, ज्यामुळे त्याची मजबुती, शोषण आणि धारणा क्षमता वाढते. उपलब्ध असलेल्या इको फ्रेंडली उत्पादनांच्या भरपूर प्रमाणात नारळाच्या शेलची उत्पादने सर्वात बहुमुखी आहेत. कोकोनट मास्टरची सर्व नारळाच्या शेलची उत्पादने पूर्णपणे हाताने बनवली जातात. ते कोणत्याही विषारी संयुगे वापरत नाहीत. याचा अर्थ ते अन्न साठवण्यासाठी आणि ठेवण्यासाठी पूर्णपणे सुरक्षित आहेत. नारळाच्या वाट्या खाणे हे केवळ जीवनाचे साधन नाही, तर पृथ्वीवरील जीवन टिकवून ठेवण्याची एक पद्धत आहे. हे थोडेसे नाट्यमय वाटू शकते, परंतु सर्व गुण मोजले गेले. या नारळाच्या कवचांच्या उत्पादनामध्ये आणि हस्तकलेमध्ये पर्यावरणाचे संरक्षण करण्यात मदत करण्याची क्षमता आहे. ते नारळाचा कचरा कमी करण्यास मदत करतात, शाश्वत शेतीचे समर्थन करतात आणि पर्यावरणास अनुकूल जीवनशैलीला प्रेरित करतात. या व्यतिरिक्त ते बायोडिग्रेडेबल, कंपोस्टेबल आणि पूर्णपणे हाताने तयार केलेले आहेत आणि ते नैसर्गिक संसाधनांचा संपुष्टात येण्यापासून प्रतिबंधित करतात.
शेवटी, नारळाच्या कवचाची ही उत्पादने खरेदी केल्याने उष्णकटिबंधीय जंगलामध्ये झाडे पुनर्स्थापित करण्यास मदत होऊ शकते. जेव्हा तुमचा नारळ हस्तकला तुटतो, तेव्हा तुम्हाला ते डंप करण्याबद्दल ताण देण्याची गरज नाही. आमची कोकोनट मास्टरची नारळाच्या कवचाची उत्पादने शंभर टक्के नैसर्गिक नारळाच्या कवचापासून तयार केलेली असल्याने ती जैवविघटनशील आणि कंपोस्टेबल आहेत. त्यांची विल्हेवाट लावल्यानंतर ते नैसर्गिकरित्या सेंद्रिय पदार्थामध्ये मोडतात.